नमस्कार, तर सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता मी इस्लामपूर बस स्टँडवरती आहे आणि येलूरला जायसाठी तब्बल मी 2 तास उभारलेले आहे कोल्हापूर STची वाट बघत. तर त्यानंतर एकदाची प्रतीक्षा संपली आणि मी आलेली आहे माझ्या माहेरी. आणि हा आहे माझ्या माहेरचा प्रशस्त वाडा आणि प्रशस्त दरवाजा मोठं welcome करण्यासाठी आहे. आणि खूप सुंदर अशी कमान वगैरे आहे सागवान लाकडाची पूर्वीची. आणि हे आहे माझं माहेरचं घर, हॉल आहे. आणि इथं आहे मला जे रांगोळी स्पर्धेत बक्षीस मिळालं होतं तर ती ट्रॉफी आहे, पप्पांची पण ट्रॉफी आहेत आणि शेजारीच आत्तीचा आणि आजोबांचा फोटो आहे. आणि इकडं TV unit आणि खाली कप्पे आहेत जे अंथरूण वगैरे ठेवण्यासाठी आहे. आणि इथं जी दिवळी आहे तर ती गणपतीसाठीच असते स्पेशल. आणि इथं गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि आज विसर्जन आहे, त्यामुळेच मी माहेरी आलेली आहे. तर आज विसर्जन पण आहे आणि सर्वेशचा वाढदिवस पण आहे, म्हणजे आमच्या पलीकडील घरातील मुलाचा पहिला वाढदिवस. त्यासाठी मला तयार व्हायचं आहे, तर मी पटकन साडी नेसून तयार झालेली आहे. आणि कसं वाटते साडी नक्की सांगा, आवडली का तुम्हाला? आणि छान अशी साडी नेसले, आवरलं पटपटपट, काही मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे, फक्त आहे तसं सिम्पल लुक आहे. आणि हा आहे बड्डे बॉय, फर्स्ट आहे बड्डे त्याचा, तर त्याचं फोटो सेशन वगैरे चालू आहे त्याच्या बाबांसोबत. तर फोटो वगैरे छान असे काढून घेतले आधी आणि त्यातच लाईट गेली बड्डेच्या वेळी नेमकी. आणि 4 वाजताच बड्डे सेलिब्रेशन करायचं चालू आहे, कारण त्यानंतर आम्हाला सर्वांना गणपती विसर्जनचा कार्यक्रम असतो, तर सगळ्यांचं एकत्र करतो, तर त्यामुळे ते करायचं होतं. तर त्यामुळे बड्डे लवकर घेतला, परंतु लाईट नव्हती, त्यामुळे थोडंसं अंधार अंधार झालेला आहे. आणि खूप छान बसलेला आहे, छान खेळतोय आणि खूप शांत आहे, जास्त असं मस्तीखोर वगैरे नाही, शांत आणि हसरा स्वभावाचा आमचा सर्वेश आहे. तर श्रीला पण लावायचं आहे टिकली, तो काही लावून देत नाही आहे. आणि तिला सगळं करायचं असतं, श्रीला टिकली लावायचं असते, ओवाळायचं असतं, तिला केक पण कापायचा असतो. तर तिला आता अक्षता टाकायच्या आहेत त्याच्या डोक्यावरती, जे जे मम्मा करते ते सगळं करायचं असतं तिला. आणि छान असं ओवाळलं आणि छान असे फोटो काढले. आणि त्यानंतरचा पण कार्यक्रम बराच असल्यामुळे लवकरच बड्डे घेतला होता, परंतु लवकर घेतल्यामुळे थोडा तर उजेड आहे, परंतु वेळानं घेतला असता तर बराच वेळ लाईट पण गेली होती. आणि आहेत आत्या आणि मागेच गणपती त्यांच्या घरातील बसलेले आहेत. आणि छान असा बड्डे आम्ही सगळ्यांनी मिळून छान सेलिब्रेट केला. आणि छान छान असे सगळे एकत्र आले की छान वाटतं आणि माहेरात आल्यावर सगळे एकत्र हवे असं प्रत्येकाला वाटत असतं. तर छान असं बड्डे केला, त्याला गिफ्ट दिलं, नंतर मुलींनी छान सगळ्यांनी मिळून फोटो काढला त्याच्यासोबत. आणि आता थोडंसं झोप आले आणि वैतागला तो, झोप आली की मग त्याला काही सुचत नाही, वैतागतो थोडाफार. तर छान असं बड्डे सेलिब्रेशन करून घेतलं. त्यानंतर आमच्या म्हणजे चुलत्यांच्या घरी निघाले, तर त्यांनी गणपती बाप्पा विसर्जन होतं, तर मुलींनी आमच्या म्हणजे माझ्या बहिणीने छोट्या छान असं फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत विसर्जनासाठी पण. आणि इथं गणपती बाप्पा आहेत आमच्या चुलत्यांच्या घरातील आणि हॉलमध्येच त्यांनी पण बसवले छान असे कमान वगैरे करून. आणि मुलींना आमच्यातल्या खूप हौस आहे. आणि इथं बघू शकता हा मल्लिकार्जुनचा डोंगर आहे जो टेरेसवरून दिसतो. छान असं निसर्ग सौंदर्य सगळं असं वरून टेरेसवरून बघितलं की इतकं छान वाटतं, फ्रेश वातावरण आहे. आणि हे सगळे माझे बहीण भाऊ आहेत. फक्त माझा भैया मिसिंग आहे, तो पुण्याला जॉबला असल्यामुळे तो फक्त येऊ शकलेला नाही. बाकी आम्ही सगळे आहोत इथं. तर छान म्हटलं फोटो काढून घ्यायचं आणि सगळे तयारच झालो होतो म्हणून फोटो वगैरे काढून घेतले भरपूर. आणि त्यानंतर गणपती विसर्जनासाठी सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि हा जो आड आहे तर तो आमच्या घराला लागूनच आड आहे, म्हणजे त्याच्यासाठी वेगळे कुठंहीच आम्हाला गणपती विसर्जनासाठी जावं लागत नाही. आणि इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे संध्याकाळची. आणि हे आमचं गणपती विसर्जनचं जेवण असतं तर ते फक्त आमचा जो वाड्यातली घर आहे तर तेवढ्यापुरतं मर्यादित असतं. बाहेरचे आम्ही शक्यतो कोण बोलवत नाही. आणि दरवर्षी आम्ही प्रत्येकजण एक एक मेंबर असतो की म्हणजे जेवण असतं, ठरवून असतं, यावर्षी आम्ही, पुढल्या वर्षी तुम्ही, असं असतं जेवण. मागील वर्षी मी दिलं होतं जेवण, कारण श्रीचा बड्डे म्हणजे जन्म तिचा अनंत चतुर्थीचा होता म्हणून मी मागील वर्षी अनंत चतुर्थीचं जेवण दिलं होतं. आणि इथं सगळ्यांचं आमच्या वाड्यातील गणपती आहेत तर ते सगळे आम्ही एकत्र आणतो, छान प्रसाद आणतो, परत सगळ्यांनी मिळून एकत्र आरती करतो. म्हणजे घरात आम्ही आधी आरती केलेलीच असते, परंतु सगळ्यांची मिळून एकत्र येऊन आरती करतो. अंगण पण आमचं मोठं प्रशस्त असल्यामुळे सगळे एकत्र छान जमा होतात, बसून गप्पा मारून. बरेच जण बाहेर पडलेले आहेत कामाच्या निमित्तानं वगैरे, तर त्या निमित्ताने एकत्र येतात. आणि असं एक एक आम्ही गणपती खाली सोडतो, विसर्जन करतो. आणि हे सर्व गणपती इको फ्रेंडली आहेत, कारण हेच पाणी आम्ही पिण्यासाठी वगैरे पण वापरतो, त्यामुळे सर्वांचे गणपती इको फ्रेंडली आहेत. त्यामुळे काही म्हणजे पाण्यावरती परिणाम होत नाही, त्यासाठीच इको फ्रेंडली गणपती वापरला जातो. आणि त्यानंतर जेवण पण होतं, परंतु काय मुलींनी मोबाईल घेतला, शूटच करता आले नाही. आणि ही आहेत आमच्या वाड्यातील लेडीज सर्व. तर फोटो छान काढले आणि व्हिडिओ इथंच थांबवते.